बातमी आहे मनोज Jarange यांच्या संदर्भात. नाट्य निर्माता फसवणूक प्रकरणी मनोज Jarange यांना पुणे सत्र न्यायालयाने बोलावले होतं. जरांगेंचा अटक वॉरंट आता रद्द करण्यात आलेला आहे. जरांगेंना पुणे न्यायालयाकडून समज देण्यात आली आहे. मनोज Jarange यांचा अटक वॉरंट रद्द करण्यात आलेला आहे. नाट्य निर्माता फसवणूक प्रकरणी आज त्यांनी पुणे न्यायालयामध्ये हजेरी लावली होती. आता त्यांचा अटक वॉरंट रद्द झालेला आहे. पुणे न्यायालयाकडून त्यांना समज देण्यात आली आहे. मनोज Jarange यांचा अटक वॉरंट रद्द झालेला आहे. पुणे न्यायालयाकडून मनोज Jarange यांना समज देण्यात आलेली आहे. नाट्य निर्माता फसवणूक प्रकरणी मनोज Jarange यांना यांनी आज पुणे सत्र न्यायालयामध्ये हजेरी लावली होती. पुणे सत्र न्यायालयाकडून मनोज Jarange यांना समज देण्यात आली आहे.